कोणतंही मैदान घेत असताना पहिलं तिचं आपण राज्य शासनानं जे आपल्याला नियम घालून दिलेले आहेत त्या माध्यमातून आपण पहिली मैदानाची परवानगी घेतो परवानगी घेतल्यानंतर आपले जे यूट्यूबवर तिथं जातात सगळ्यात महत्त्वाचं जर तिथं अडथळा किंवा धोकादायक स्थितीतलं क्षेत्र असेल तर ते तुम्ही संघटनेच्या आणि संबंधित तालुका कमिटीच्या कानावर घाला जेणेकरून ते मैदान आपल्याला थांबवता था येईल मैदानात जाण्या अजोगरच थांबवता येईल त्यामुळे ही तुमची जबाबदारी युट्युबरांची पहिला आपला नियम प्रवेश फी प्रवेश फी ही, ही बक्षिसाच्या एक टक्केच असावी एक लाखाचं बक्षीस असेल तर प्रवेश फी एक हजार रुपये राहील पण त्यालाच शेवटचं बक्षीस हे दहा हजार रुपये पाहिजे प्रवेश फी एक टक्का घेतल्यानंतर पहिलं बक्षीस एक लाख असेल तर शेवटचं बक्षीस दहा हजार पाहिजे पहिलं बक्षीस एकावन्न हजार असेल तर शेवटचं बक्षीस पाच हजार पाहिजे आणि पहिलं बक्षीस थार ट्रॅक्टर पिकअप अशा स्वरूपाचं असेल तिथं आपण पाच हजार रुपये प्रवेश फी भरतो तर शेवटचं बक्षीस एकावन्न हजार रुपयाचं राहील दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट लॉबी टच लॉबिटोचा चा सर्वांमध्ये निर्णय आणि गौतम भाय यांनी आता सांगितलं की ती यात्रा कमिटीकडे न देता आजच तो निर्णय घ्या लॉबीटॉच हा जर बैल न पळाला किंवा चाक तासात न पळालं तर त्याला निकाल दिला जाईल पण तासाच्या पलीकडं जर कोणत्या बैलाचा पाय गेला किंवा त्या छकड्याचा चाक गेलं तर ती गाडी पूर्णतः बाद केली जाईल हे छोट्या कारण छकड्याचं चाक गेलं आणि ती फाटी वजवलेली नसेल तर ते पारदर्शकपणे आपल्याला दिसत नाही मध्ये आधी कुठं झालेलं ला असेल लाईव्ह टेलिकास्ट काही लोकांची कॅमेरा क्लिअरिटी चांगली आहे काही लोकांची कॅमेरा क्लिअरिटी तेवढी चांगली नाही ते स्पष्ट होत नाही ह्यासाठी जर बैलाचा पाय किंवा चाक पलीकडे गेलं तर ती गाडी फॉल धरण्यात येईल प्रत्येक फाटीची रुंदी ही आताच कमीत कमी अकरा कमी ते बारा फुटाची असावी तिसरा नियम गाडी बक्षीस असेल तर जर मोठी गाडी असेल चारचाकी तर ती त्या आयोजकांनी संबंधित बक्षीस हे आम्हाला रजिस्टर करून द्यायचं आहे गाडी दहा लाखाची रजिस्ट्रेशनला आम्ही अडीच लाख रुपये भरायला मोकळे नाही अन्यथा तुम्ही ते गाड्यांची बक्षिस ठेवू नका आणि टू व्हीलर बक्षीस हे सर्रास पूर्णपणे आजपासून बंद येत्या दहा तारखेला जे दुसरा बैल आदर बैलचा आपण मैदानावर निर्बंध घालतोय टू व्हीलर बक्षीस हे पूर्णपणे बंद होईल काही आयोजक वाद घालतात आरेरावी करतात किंवा मारहाण करतात त्या ठिकाणी तालुका कमिटी आणि संबंधित एखाद्या बैल होतो त्यांनी जर तो आयोजक वाद घालतोय बर तर त्या ठिकाणी तालुका कमिटी त्याचबरोबर ज्या माणसाशी त्याचा वाद झालेला आहे बऱ्याच वेळा मी बघतो आता की एखादा निकाल जर एखाद्या बैल मालकाला बघायचा असेल तर तिथं दाखवलं जात नाही आणि तसं जर विचारणा करायला गेला तर त्याला मारहाण केली जाते संबंधित बैल पण आलं पाहिजे आणि तालुका कमिटी ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे आणि कोणताही आयोजक म्हणत असेल की ही माझ्या यात्रेचं मैदान आहे हे माझ्या गावचं मैदान आहे हे आम्ही आमच्या पद्धतीनं करणार तर त्यांना माझं एक सांगणं आहे गेली दहा वर्ष मैदानं बंद होती तेव्हा तुम्ही मैदान आयोजित करायला काय झोपला होता का त्यावेळेस तुम्हाला काय पुढं येऊन मैदानं भरवता आली नाहीत त्यामुळं ज्या संघटनेनं ही मैदानं सुरू केलीत ज्या बैलमालकांच्या माध्यमातून ही मैदानं सुरू झालीत त्यांनी जे नियम आटी ठरवल्या त्या नियम अधीन राहून तुम्हाला मैदान पूर्ण करावं लागेल आणि ज्यावेळेस समालोचक युट्यूबर हे तिथं जातात त्यावेळेस पहिला मुद्दा तुम्ही मांडा समालोचक आणि झेंडा पंच की संघटनेच्या नियमांशी अधीन राहून जर तुम्ही मैदान करणार असाल तर आम्ही मैदानात थांबतो आता अन्यथा तुम्ही त्या मैदानाचं सुरुवातीपासूनच समालोचन टाळा त्याचबरोबर बैल मालक काही ठिकाणी असं होतं की समालोचक उतरून गेले झेंडा पंच उतरून गेले परवाच मैदान अपघात झाल्यानंतर समालोचक गेले झेंडा पंच गेले पण उत्साही बैल मालक तिथं म्हणले आम्ही पळतो ह्या गोष्टी कदापि सहन केल्या जाणार नाहीत संबंधित चित्रीकरणात जर तुम्ही आढळला तर तुमच्यावर बी गुन्हा दाखल होणार एवढं लक्षात ठेवा एक बैल एकदाच पळवला जाईल मग तो नंबर टाकून असू किंवा कशाही स्वरूपाचा असू जर ते निदर्शनास आलं की संबंधित बैल मालक जर भाई या बैल डबल पळवतोय किंवा त्याचं वासरू जरी असलं तरी डबल पडवतोय आणि त्याच्यावर जर ऑब्जेक्शन घेतलं तर संबंधित बैल मालकावर संघटनेच्या वतीनं कारवाई करण्यात येईल मग त्याचा बैल एक महिना बॅन केला जाईल परत जनतेनं म्हणायचं नाही की नंदीवर अन्याय केला आणि हा सरकारी नियम आहे हा आणि सरकारनं राज्य शासनानं जी नियमावली तयार केलेली आहे त्यात एक बैल फायनलपर्यंत तीनच वेळा पडवला जाणार असे नियम आहे त्यामुळे एक बैल एकदाच पडला जाईल समालोचक रणजितनं सांगितलं की आमचे तीन समालोचक स्टेजवर असू द्या ठीक आहे आम्ही दोन म्हणत होतो तिथं तीन केले पण ज्यावेळेस तीन समालोचक तुमचे असतील तीन समालोचक असतील तर तिथं लेखनिकचं काम तुमच्याच समालोचकाने करावं प्रत्येकाच्या हाताखाली एक असिस्टंट नको आणि आता भाईयांनी सांगितलं की जर आपण बैल एकदाच पळवतोय जर सामना असेल भाई या बैल ज्यावेळेस एकदा पळवणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी मर्यादितच गाड्या पळणार आहेत कारण की जो बैल एकदा मार खाल्लाय एका गटाला आठ गाड्या पळाल्या आणि सात गाड्यांनी मार खाल्ला तर ती घरी जाणार आहेत तर अशा ठिकाणी सामना आटातटीचा सामना झाला तर त्या दोन्ही गाड्यांना पुढे चालत्याने द्यावी सामना तो कॅमेरा दिसतो तो कॅमेरा दिसतो गटाला आपण काय सांगितलंय की सामना जर दोन्ही अँगलना जर दोन्ही बैल काना मात्र जर पुढं मागा दिसत असतील आणि पंचांचा निर्णय जर सामना असेल तर तो सामना तो सामना त्या दोन्ही गाडी गटाला पुढे चाल दिली जाईल आणि जर सेमीला झाला तर सेमीला संबंधित दोन्ही बैल मालकांच्या माध्यमातून त्यांनी जर एकच गाडी पळवली तर ठीक अन्यथा त्या दोन्ही गाड्या परत नाही पाठवायच्या हो नियम आपण मोडायचे नाहीत परत नाही पाठवायच्या हो आपण चिठ्ठी टाकायची आणि जी ज्याची चिठ्ठी निघल त्याची गाडी पडल तुमच्यात जर संगणवात होत नसेल तर परत पडव बसायचं ना अर्धा तास घालवायची वेळ नाही आपल्याला सांगितलं की एक गाडी पडू द्या दोन्ही बैल एकत्र होऊ द्या किंवा जे जी गाडी फास्ट आहे ती पडू द्या तोच सर्वस्वी अधिकार त्यांचा राहील एका मैदानात एका समालोचकाचं नाव असल्यावर असं आपण आता बघितलंय की एका दिवशी तीन मैदान आहेत आणि तीन मैदानात सुनील मोरेंचं नाव आहे अशा ठिकाणी ज्यावेळेस एक मैदानाचं हँडवेल निघाल्यानंतर समालोचकांनी त्या गोष्टीत लक्ष घातलं पाहिजे दुसरे आयोजक जर तुमचं नाव टाकत असतील तर तिथं तुम्ही तुमच्या सहकार्याचं नाव टाकायला हवा जे ह्या गोष्टीतून काय होईल प्रत्येकाला मैदान मिळतील एकाचचं नाव तीन ठिकाणी असल्यावर जरा थोडंसं त्या गोष्टींना विपर्यास होतोय त्या गोष्टीचा तसंच झेंडा पंच एका मैदानात एकच झेंडा पंचाचं नाव असावं तीन मैदानात एकाच झेंडा पंचाचं नाव येतंय थर्ड अंपायरची निर्णायक भूमिका समालोचक आणि आमच्या तालुका कमिटीत आम्ही एक पर्यवेक्षक नेमणार आहोत प्रत्येक मैदानात तो पर्यवेक्षक आणि समालोचक हे दोघं एकत्रित येऊन थर्ड अंपायरची भूमिका बजावतील वेळेचं बंधन प्रत्येक गटात सात ते दहा मिनिटाचं वेळेचं बंधन असावं प्रत्येक मैदानात बजर बजर आणायची गरज नाही समालोचकांच्या मोबाईलमध्ये आता ती रिंगटोन आहे तो बजर वाजवा ही तुम्ही भूमिका बजवा आणि बजर वाजवल्यानंतर जर एखादी गाडी येत असेल तर नव्याण्णव टक्के ती गाडी बाहेरनं पाठवण्याचा प्रयत्न करा त्याचबरोबर ड्रायव्हर ड्रायव्हर वारंवार सांगून सुद्धा शेफ्टीचा चावा घेतात पहिल्यांदा तुमच्यावर गुन्हा दाखल त्याचबरोबर संघटनेचा पाच हजार रुपयाचा दंड दुसऱ्यांदा जर तो ड्रायव्हर त्याच संबंधित पहिल्या मालकाच्या गाडीवर जर त्यानं ते त्या शेफ्टीचा चावा घेतला तर त्या बैल मालकावर पण गुन्हा दाखल त्याचबरोबर संबंधित ड्रायव्हरला एक महिना बंदी जर पहिल्यांदा सांग तुम्ही पाच हजार भरून ऐकलं नाही तर तुम्हाला एक महिन्याची बंदी घालणार तुमच्यावर बोगस मैदान ज्या ठिकाणी बोगस मैदान होत्या त्या ठिकाणी तालुका कमिटी ऍक्टिव्ह झाली पाहिजे आणि तालुका कमिटीनं त्या बोगस मैदानावर गुन्हा नोंद केला पाहिजे जर तुम्ही ऍक्टिव्ह झाले नाही तर ह्या बोगस मैदानांना आपल्याला आळा घालता येणार नाही त्याचबरोबर पावत्या नव्याण्णव टक्के मैदान आता पावसाळ्याचे दिवस आहेत पावसाळ्याचे दिवस आहे पाहि्या स म्हणजे लवकर मैदान लागतं लागतात अंधार पण लवकर पडतोय प्रत्येक मैदानात ऑनलाईन दोन दिवस तुम्ही चालू ठेवा आणि सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंतच पावती घ्या साडेबारा वाजता सगळे गट जाहीर करा ऑनलाईन पावत्या आणि मैदानात नोंदवलेल्या पाहत्या ह्याच्यावर लक्ष द्या आदत बैल दुसरा बैल आणि ओपन वारंवार सांगून आपण आदत बैल पहिला तर एक सगळ्यांना महत्वाची गोष्ट सांगतो आदत बैल हा मुळत आपल्या क्रायटेरियात नाही आहे जो जी आर निघाला आहे त्यात आदत पळवण्यास बंदी आहे पण सर्व शेतकऱ्यांचा सा, सामान्य लोकांचा सा विचार करता संघटनेनं त्या गोष्टीला मुबाव दिली असताना तुम्ही आदत बैल आणि दुसरा बैल दोन्ही मैदान एकत्र घेऊ नका एक तर आदत तर आदतचंच मैदान घ्या ज्याला कुणाला वाटतंय दुसरा बैल भरवायचा आहे मग तिकडे पन्नास गाड्या उद्या हो तू तु, दुसरा बैल भरव आणि ओपन कोणतंही मैदान येत्या दहा तारखेपासून एकत्रित होणार नाही येत्या दहा जून पासून कोणतही एक एकत्रित होणार नाही आदर्श बैल संघटील त्यावेळेला त्याचा बैल आणि दुसऱ्यातून घालून पडलो आता आपा तेवढे ते काय आपण असं आहे की आदर बैला जर सामना झाला सेमीला तर आपण दोन बैल पळवताना ती दोन्ही बैल एकत्र येऊन पळतील त्या ठिकाणी एक वासरूच आणि एक बैल ह्या दोघांना एकत्रित करून पळवायचे नाही तर आदातच्या मैदानात दोन्ही ओपनचे घालून एक नंबर कराल काय सर बरोबर का जिथं कमिटी नाही हा अनाद बाईंच्या मैदानात ज्या वासरांना व्यसन नाही किंवा जी वासरं आता तुमच्याकडे थर्ड अंपायरचे अधिकार दिलेत जी वासरं अतिशय लहान वाटतात पाच सहा महिन्याची अशी वासरं पळवणं टाळा थोडंसं आपल्याला कठोर व्हावं हो लागेल तिथं पण ती भूमिका घेतली पाहिजे आपण जिथं कमिटी नाही कार्यरत नाही असे दोन तीन तालुके आहेत इंदापूर तालुका आहे बारामती तालुका आहे कडेगाव तालुका आहे त्या ठिकाणी पुढच्या महिन्यात आपल्या अखिल भारतीय संघटनेचं पुणे सोनाई गार्डनला पदवाटपाचा कार्यक्रम कार्यक्रम घेणारे आपण आपल्या लेटर पॅडवर त्या ठिकाणी ती कमिटी आम्ही संघटनेमार्फत तयार करू सर्व गोष्टींचा विचार करून ते सर्वस्वी जबाबदार त्या गोष्टीची जबाबदारी आमच्याकडे राहील आम्ही संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी बसून तिथली कमिटी तयार करू आम्ही पारंपरिक मैदान कोरेगाव आणि पुसेगाव सातारा छकडीचं उगमस्थान हे सातारा जिल्हा आहे आणि तिथलं पारंपरिक मैदान आहे तर माझे कोरेगाववरून आलेले आमच्या सगळ्या बैलमालकांना आणि पुशेगावच्या बैलमालकांना विनंती आहे त्या मैदानात मैदान फार प्रचंड मोठं भरतं परंपरेचं मैदान आहे थोडंसं नवीन युवा पिढी तुमच्यातली तयार झाली त्यांना थोडंसं आवर आला आज तुम्ही बैलमालक आहे तुम्ही सगळीकडे जाता एखाद्या ठीक आहे दबाव त्रास हवं मैदान मोठ्या स्वरूपाचं आहे पब्लिकचा त्रास होतो हे मान्य पण एखाद्याला मारण्याची बी पद्धत पाहिजे ते कितपत असावी ह्याच्यावर तुम्ही त्या कोरेगावमधील बैल मालक आणि पुशेगावमधील बैल मालक ह्यांनी लक्ष द्या आपलं परंपरागत मैदान मोठ्या स्वरूपाचं भरतं तर त्याला गालबोट लागता नये आणि तिथं निकाल द्यायला तुम्ही तुमचे तिथले स्थानिक गट तर विसरून तुम्ही सगळ्यांनी त्या मैदानात भाग घेऊन तिथले निकाल पारदर्शक व्हावेत एवढीच मनोमन इच्छा आहे मैदानात जे व्यावसायिक आहेत हॉटेलवाले ते मैदानच्या जवळपास त्यांचा स्टॉल लावतात त्यांना एक विनंती आहे आम्ही तुमच्या कोणते निर्बंध लावत नाही पण एखाद्या बैलाची गाडी हुसकून तुमच्या हॉटेलमध्ये घुसली संबंधित तुमच्या हॉटेलचंही नुकसान होणार एखाद्या बैलाला इजा होणार जर एखादा माणूस बसला असेल त्याच्या अंगावर गरम तेल उडलं तर त्यालाही तिथं इजा होण्याची शक्यता आहे त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं निकाल रेषेपासून लांब तुमचे स्टॉल लावावेत आज ज्या तालुका कमिट्या उपस्थित नाहीत ना आज सगळ्यांची नोट केलेले आहेत सगळ्यांची नावं लिहून घेतलीत आपण ज्या तालुका कमिट्या उपस्थित नाही राहिल्या वर्षातून एक दिवस जर तुम्ही संघटनेसाठी देऊ शकत नाही तुम्ही रोज आता ही सकाळी आलेली माणसं आहेत अजून यांनी जेवण केलेलं नाही काही जणांनी नाश्ता केलेला नाही पण ह्या सगळ्यांचं योगदान आहे म्हणून संघटनात आली आणि एक दिवस जर तुम्ही संघटनेसाठी काढू शकत नाही ना तर तुमच्यावर शंभर टक्के येत्या पुढच्या महिन्यात निवड प्रक्रियेत आम्हाला फेरबदल करावे लागतील आणि जे लोक संघटनेत कार्यक्षम नाहीत त्या ठिकाणी शंभर टक्के आज तुम्हाला सांगतो नवीन निवडी करणार आहोत गावगट बऱ्याच ठिकाणी असं होतं की बक्षीस असतात सात गावगट गाव सेमी गावगट जरूर पळवा म्हणजे चिट्ट्यांचा घोळ होत नाही पण सेमी आणि फायनल हे जनरलमध्येच तुमच्या चिट्ट्या टाकल्या जातील सेमीला तुमच्या गावगटाचा वेगळा सेमी होणार नाही तो जनरलमध्येच टाकला जाईल तुमच्या चिठ्ठ्या एवढं लक्षात घ्यायचं संघटनेची परवानगी पुढच्या महिन्यात आपण ज्यावेळेस पद कार्यक्रम करणार आहे त्यानंतर संघटनेची परवानगी असल्याशिवाय आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं तिथं होकार आल्याशिवाय कोणीही त्या मैदानात जायचं नाही आणि जर एखादा बैलगाडी मालक आनंद आपल्या सारखा संघटनेचे नियम धुडकावून गेला तर ते तर त्याच्यावर अन्याय झाला तर ते त्याला संघटना जबाबदार राहणार नाही तुम्ही काय करता ज्यावेळेस तुम्ही त्या मैदानाचे साक्षीदार होता आणि अन्याय झाल्यानंतर मग संघटनेकडे वरड देता गौतम भाई यांनी मागाशी परखडपणे सांगितलं की संघटनेचे पदाधिकारी चुकले तर बाह्य संघटनेचे पदाधिकारी चुकले तर त्यांनाही माफी नाही याचं उदाहरण देतो तुम्ही कदमवाडीच्या मैदानात होता मोरे आबांच्या गाडीला निकाल दिला होता बाकासूरची गाडी फॉल बांधली होती ड्रोनचा व्हिडिओ माझ्याकडे उशीरा आला संग्राम भाईया बनकर बैल भरून चालला होता मी व्हिडिओ बघितल्यानंतर मी आबांना फोन केला आबा तुमची गाडी फॉल आहे मोरेंना फोन केला आबांच्या गाडीचा निकाल कॅन्सल करा आणि भाईयाच्या गाडीला द्या आबा म्हणले पैलवान थोडी मी खाली होतो आबा म्हटलं जे काय मला दिसलं ते मी व्यतीत केलं तुमची गाडी फॉल आहे तुम्ही मोठ्या मानाने ती स्वीकारा आबांनी एकही शब्द न काढता लगेच तो निकाल स्वीकारला असं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांनी निकाल स्वीकारले पाहिजेत सर तुम्ही मगाशी एक मुद्दा मांडला महाराष्ट्रभर एकच नियमावली कुस्तीत बी दोन प्रकार आहेत रोमन आणि फ्रीस्टाईल त्याचे वजनगट वेगळे आहेत नियम वेगळे आहेत पॉईंटची पॉईंटचे जो तक्ता आहे तो वेगळा आहे तशाच पद्धतीनं चार बैलांच्या घाटाची नियमावली वेगळी पश्चिम महाराष्ट्रातल्या छकडीची नियमावली वेगळी शंकरपट वेगळा आरत परत वेगळा ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर आपण ज्या भागात असेल तिथलीच फक्त नियमावली ग्राह्य धरू आणि संघटनेच्या वरिष्ठांनी हिथलं सगळं पारदर्शक झाल्यानंतर आरत परत आणि बैल त्याच्यावर बंदी कशी घालायची किंवा आरत परतला जे नियम घालून दिले त्या नियमावलीत राहून मैदाना कशी होतील जेणेकरून भविष्यात अशा स्वरूपाचा आपल्याला त्रास पुन्हा होणार नाही ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यायची चिठ्ठीत घोळ काही ठिकाणी समालोचकांनी चिठ्ठीत घोळ केला के ते आपल्याला निदर्शनास झालं त्या त्यावेळेस आपण त्यांना सूचना केला त्यांनी ते मान्य केल्या आयोजकांनी काही ठिकाणी चिठ्ठीत गोळ केला तर त्याला साक्षीदार समालोचक तुम्ही होऊ नका आणि काही ठिकाणी बैल मालक पण चिठ्ठीत गोळ करतो जर एखाद्या बैल मालकाला बाह्या चिठ्ठ्या बो काढायला बोलावलं या बोला दोन्ही बोटाच्या मध्ये चिठ्ठी धरतो हात हात घालतो आणि त्याची चिठ्ठीमध्ये मध्ये टाकतो त्याचंच उदाहरण देतो पसरणीच्या मैदानात मगाशी विकास सरांनी उल्लेख केला एकशे अठ्ठावन्न नंबरची चिठ्ठी आप्पा पैलवान कुमटे चिठ्ठी एकच आणि दोन गटात निघाली चिठ्ठी नंबर एकच एकशे अठ्ठावन्न नंबर आणि दोन गटात चिठ्ठी आली एक आली तेराव्या गटात आणि एक आली सतराव्या गाटात असं जर कुठल्या बैल केलं तर त्याच्यावर पण शंभर टक्के कारवाई होणार एवढं लक्षात ठेवा आणि जाता जाता आता बाकी काही न सांगता आबा काय विषय असतील ते बोलतील आपा मगाशी तुम्ही बी आता हे तर मुद्दे झालेत तुम्ही मागाशी मुद्दा उपस्थित केला पैलवान गरीबाच्या घरी तयार होतो मोठ्याच्या घरी जन्माला येत नाहीत आहो तुमच्या समोरची उदाहरण नाहीत इथं उदयदादा बसलेत गौतम भाई या बसलेत शेवळे आबा बसलेत ही गरीबा घरची पैलवान नाही फक्त त्यांची जिद्द चिकाटीन प्रामाणिकपणा असेल तर तो पैलवान कुणाच्याही घरी जन्म घेतो ह्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण ही तीन व्यक्ती आहेत ही गरिबा घरची नाहीत पण ही श्रीमंत घरची असून ह्यांनी नाद योग्यरित्या जोपासून आज त्यांचं नाव लौकिक मिळाले तशाच पद्धतीनं हेच घरी मोठ्याच्या घरी आणि तुम्ही गरीबाच्या घरी असं नाही तुमच्यासारख्या गरीबाच्या घरी जन्माला आलेला आलेला कुठेतरी कुडातन सफरत राहून मोठा झालेला त्यानं रणजित निंबाळकरांच्या सुंदरची मागणी एक कोटीला करावी म्हणजे गरिबी कुठं जाऊ शकतो ह्याचं बी एक जुलत उदाहरण तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतःला गरीब म्हणून घेता आणि एक कोटीला बैल मागता म्हणजे हे बघा गरीब कुठं चाललेत त्यामुळं गरीब श्रीमंत ही तपावत राहिलेली नाही आपण सगळे एक आहोत सगळ्यांनी आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याचबरोबर फलटल तालुका अध्यक्ष रणजित सर आणि त्यांच्या सहकार्याने सुंदर असं नियोजन केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि निकाल हा बैलांच्या कोणत्याही अवयव पुढे दिसेल त्याच्यावर असेल निकाल हा नुसता पायावर किंवा नुसता तोंडावर असणार आहे जो अवयव पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल टीमचं आपण इथं सत् छोटासा सत्कार घेणार आहोत सर आणि त्यांच्या सहकारी कृपया करून इथं सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे ज्या युवा संघटनेचे पदाधिकारी आहेत माझ्या अक्षय मोरे अमोल दैवत प्रवीण दसवडकर बाबा जगताप तुम्ही या तुमचे झाले ना आप्पा आपा या राहुल जगताप तुम्ही या तुषार पाहिलो ज्या त्या ठिकाणी जी कमिटी ड्रोन जो ड्रोनवाल्याला निमंत्रण देईल त्याच्या व्यतिरिक्त कोणाचाही ड्रोन इथं उडवून दिला जाणार नाही एवढं सगळ्यांनी लक्ष द्या आज अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं जे आपण काम चालू केलं होतं त्याला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यानिमित्त आपण ही इथं एक जनरल बॉडी जनरल बॉडी आणि चर्चासत्र असं हा जो कार्यक्रम ठेवला होता आणि याचे आयोजन आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना फलटण तालुका यांनी अतिशय सुरेख केलेला आहे प्रथमता त्यांचं मी धन्यवाद मानतो आणि इथं आलेले सर्व बैलगाडी मालक किंवा तालुक्याचे अध्यक्ष असतील नंतर समालोचकां समालोचक मंडळी असतील यूट्यूबवाले असतील अजून जेंडा पण बाकी इतर घटकचे जे, जे काही इथं आलेले आहेत तर त्यांचं मी आभार मानतो आज रोजी आम्ही सर्वांनी चर्चा करून किंवा आपले सर्वांचे प्रस्ताव ऐकून त्याच्यामध्ये काही थोडेफार बदल करून जी नियमावली आपण डिक्लेअर केलेली आहे ही नियमावली आपण दहा जून नंतर कंपलसरी स्ट्रिक्टली आम्हालात आणणार आहे तर त्याबद्दल सर्वांनी याची नोंद घ्यावा की दहा तारखेनंतर या संघटनेचे नियम नियमबाह्य जे मैदान करील त्याच्यावरती आपण कारवाई संघटनेमार्फत किंवा सरकारी दोन्हीपैकी कि एक जशी जमन तशी कारवाई करणार आहोत विषय राहिला संघटनेचा रजिस्ट्रेशनचा संघटना रजिस्टर झाली ह्याला महत्त्व नाही या संघटनेनी रजिस्टर नसतानासुद्धा जे काय दहा वर्ष कुठलीही अपेक्षा किंवा कुठली प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता काम केलेलं आहे आणि आता काही तांत्रिक अडचणी येतात त्याच्यामुळे हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं ठरलं नाही तर आम्हाला बारा वर्षात कधीही रजिस्ट्रेशन करायची गरजही भासली नाही हा एक तांत्रिक मुद्दा झाला रजिस्ट्रेशनचा आणि ह्या रजिस्टर झालेल्या संस्थेला बैलगाडा मालकांनी स्वतःचे नाव रजिस्टर करून घ्यायचे आहे त्याची पद्धत जी काय असेल ती आपण सर्व मालकांपर्यंत पोहोचू कारण इथून पुढं जो मालक संघटनेकडं त्याचं नाव रजिस्टर करणार नाही त्याच्याबद्दल कुठेही हस्तक्षेप केला गेला जाणार नाही पुढं किंवा त्याच्यासाठी संघटना कुठं बांधणार नाही कारण काय होतं की त्या प्रत्येक माणूस जोपर्यंत अडचणीत अडचणीत येत नाही तोपर्यंत त्याला संघटनेचं मत कळत नाही ह्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आम्ही सहा महिन्यापूर्वी जरा पैलवानांना सांगितलं होतं की आपण थांबू आणि आपण काम करत असताना आणि त्याच्यानंतरचा जो फरक आहे तो सर्वसाधारण बैलगाडा मालकाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपण काम करू शकत नाही किंवा आपलं महत्व पटत नाही लोकांना तोपर्यंत आपण काम करू शकत नाही आणि माझ्या अंदाजाने गेल्या तीन चार महिन्यामध्ये लोकांच्या बोलण्याचा जो सूर प्रत्येक वेळेस मी मैदानात असताना येत होता की संघटना कार्यरत असल्याशिवाय या हो खेळाचं काही खरं नाही हाच जो फरक होता ह्याच्यासाठी आम्ही सहा महिने थांबलो होतो आम्ही काही कंटाळलो नव्हतो काय नव्हतो परंतु फुकट मिळलेली गोष्ट आहे ना माणसांना पचत नाही म्हणजे त्याचं महत्व कळत नाही त्याच्यामुळं थांबून तो काळ आणि आत्ताचा काळ ह्याच्यातला जो फरक आहे तो जाणवण्यासाठी आम्ही थांबलो होतो परंतु आता ही जी नियमावली केलेली आहे त्या नियमावलीला अनुसरून जे मैदान करणार नाही त्याच्यावरती कारवाई करायची संघटनेनी दहा जून नंतर पूर्ण मानस केलेला आहे इथून पुढे माझी फक्त सर्वांना एकच विनंती राहील की हे सगळं काम करत असताना तालुका कमिटीवरती जे लोक नेमले गेलेले आहेत ते लोक बारशा ऍक्टिव्ह दिसत नाहीत ज्यावेळेस नेमणुका व्हायच्या होत्या त्यावेळेस अक्षरशः म्हणजे लोक एकामेरीशी वाद घालून स्वकरताच्या नेमणुका करून घेतलेल्या आहेत तिथं आज रोजी तालुका कमिटी फार कमी ठिकाणी ॲक्टिव्ह दिसती ॲक्च्युली पैलवानांना फोनच गेला नाही ना पाहिजे तालुका कमिटीनीच तिथं त्या मैदानावरती राहून आयोजकाला आणि बैलगाडी मालकाला दोघांनाही मदत करून तो दिवस पार करण्यासाठी तालुका कमिटीची फार महत्वाची भूमिका राहणार आहे तर तालुका कमिटीनी यामध्ये प्रमुख भूमिका असल्यामुळं तिथं उपस्थित राहून ते मैदान पार पाडायची जी जबाबदारी आहे ती पार पाडली पाहिजे कारण खालच्या लेवल काम करत असताना तो माणूस तिथं काम करत असतो त्याचा निर्णय बैलगाडी मालकांनी मानला पाहिजे रोहित सर त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला की आपण आपल्या तालुक्यात मैदान व्यवस्थित करत असताना आपल्या बैलगाडी आपल्या तालुक्यातील बैलगाडी मालकांनी बाहेर जाऊन आपला तालुका आपलं घर नीट ठेवायचं आणि दुसऱ्याच्या जा घरी जाऊन घाण करायची जो प्रकार आहे हा सुद्धा थांबला पाहिजे आपल्या तालुक्यात आपण चांगले सगळे मैदानं करतो चांगलं वागतो पण बाहेर गेल्यानंतर आपण दुसऱ्याच्या जा तालुक्यामध्ये जा जाऊन दुसऱ्याच्या गावामध्ये जाऊन आपण जो राडारपाटा करतो हा एक विषय नीतिमत्तेचा आहे आणि मुळात बैलगाडा शर्यत ही सरळ व्हावी ही कल्पना म्हणजे हा खेळच असा आहे की स्वतःने जर नीतिमत्ता प्रत्येक बैलगाडी मालकांनी स्वतःची नीतिमत्ता जर साफ केली ना आणि स्वतःचे हार पचवायची ताकद जर ठेवली तर मला नाही वाटत त्या ठिकाणी वाद होतील किंवा कुठे मतभेद मतभेद होतील त्याच्यामुळं प्रत्येकाने स्वतःची नीतिमत्ता आणि हार पचवायची ताकद या दोन्ही जर सांभाळल्या तर ह्या नियमावलीची सुद्धा मला वाटतं गरज पडली नसती आत्ता परिस्थिती अशी आहे की संघटनेने इतके दिवस जो लढा दिला समोर दुश्मनी वेगळा होता पण आत्ता संघटनेला लढायच्या स्वतःच्याच माणसांची म्हणजे भीती असल्यासारखं काम झालेलं आहे आणि घरसाभिदी असल्यानंतर वाटोळ व्हायला वेळ लागत नाही हे आपण पाहिलेलं आहे त्याच्यामुळं स्वतः सुधरा आणि हे बैलगाडा क्षेत्र आपलं स्वतःचं घर असल्यासारखं समजून स्वतः जबाबदाऱ्या स्वीकारून स्वतः हार पत्कारायची जर स्वीकारलं प्रत्येक माणूस प्रत्येक बैलगाडा मालक तर ह्या नियमावलीची मला वाटतं भविष्यात सुद्धा बसणार नाही किंवा या नियमावलीचा आधार घेऊन वाद वादसुद्धा होणार नाही तर माझी एवढीच नम्र विनंती राहीन सगळं पण बैलगाडी मालकांना आणि सगळं आयोजकांना की तुम्ही स्वतःची नीतिमत्ता सांभाळून फक्त खेळ खेळा ह्याच्यामध्ये वाद होणार नाही आणि बैलगाडा शर्यत हे जागतिक पातळीवरती तर पोचलेलंच आहे पण ह्याची म्हणजे सीमा राहणार नाही तर एवढं मी सर्वांना विनंती करून सगळं सांगून निदान माझे दोन शब्द संपवतो आणि सर्वांचे पूर्ण पुनसे एकदा आभार मानतो आणि पलटण तालुका कमिटीचे परत एकदा आभार मानतो की आपण आपला हा कार्यक्रम तुमच्या इथं आयोजित करून संघटनेला सहकार्य केले धन्यवाद